वाद यात्रेच्या निमित्ताने आज दर्यापूरमध्ये आलो याच्या पुढे कुडसोड आहे बाळापूर आहे मेहकर आहे आणि उद्या मराठवाड्यातून काही विधानसभा तिथे मेळावे बैठका काठीभेटीच्या आहेत या करणार आहोत आणि या जनसंवाद यात्रेच्या माध्यमाने महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभेमध्ये जाता येईल आणि तिकडची परिस्थिती कशा प्रकारची आहे तिकडच्या विधानसभेची तयारी त्याचबरोबर कशा प्रकारे योजना पोहोचल्यात की नाही या सगळ्यांचा आढावा जो आहे तो या जनसभा शाखेतून घेतला जातो माननीय मुख्यमंत्री मोदयांपर्यंत या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पोहोचवण्याचं काम आणि पक्ष संघटना अजून कशी मजबूत होईल त्याच्यासाठी हा दौरा जो आहे तो आयोजित केलेला आहे बहुकार संघा अमरावती जिल्ह्यात तुम्ही दोन मतदारसंघ मागायला आता मेळघाटात बच्चू गुळू यांचे जे आमदार आहेत त्यांनी त्यांनी सुद्धा केलेला आहे ह्या दोन जागा नीतीसमधली जागेचं वाटप जे आहे कोण किती जागा लढणार याच्यासाठी वरिष्ठवरती चर्चा सुरू आहेत माननीय मुख्यमंत्री मोदी असतील दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी असतील ही चर्चा करतायत आणि लवकरच आपल्याला कळेल की कुठली जागा जी आहे ही कुठल्या पक्षाला सुटते कारण की इथे कोण किती जागा लढेल याच्यापेक्षा महायुतीचं सरकार कसं परत देईल आणि ज्या योजना आम्ही सुरू केल्या जे काम आम्ही करतोय गेल्या दोन वर्षांमध्ये रेकॉर्ड तोड जे निर्णय घेतलेत हे काम असंच पुढे चालू राहायला पाहिजे त्यासाठी पुन्हा महायुतीचं सरकार कसं येईल याच्यासाठी बच्चू कोण तुमच्यासोबत होते निकटवर्ती आहेत मुख्यमंत्र्यांचे बरोबर आता त्यांचा एक आमदार शिंदेगडात तुमच्या इथे प्रवेश करणार त्यांनी म्हटलं की आमचा खात केला वार केलेला शिंदे शिंदेने मला वाटतं आता त्या त्या आमदारावरती आणि प्रत्येक इंडिव्हिज्युअलवरती डिपेंड असतं की बाबा त्याला कोणाच्या नेतृत्वाखाली काम करायचं माननीय मुख्यमंत्री ज्या प्रकारे काम करतायत त्यांना वाटलं असेल की बाबा मुख्यमंत्री मोद्यांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते मला काम करायचं त्यांनी तो त्याचा निर्णय घेतलेला आहे मुख्यमंत्र्यांचं मला वाटतं मराठी भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे पण तरीही काही लोकांची भाषा जी आहे ती सुधारलेली नाही आणि ती म्हण आहे आपलं आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं कार्ट आणि मला वाटत मला ते शब्दप्रयोग करायचे नाही तुम्ही ज्या खालच्या पातळीवरती येऊन टीका करता अशी टीका माननीय मुख्यमंत्री मोदी देखील आपल्याला करत नाही मला देखील त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही पण फक्त आपल्याला एवढंच सांगू इच्छितो मी की आपल्या बाब्याने जे दोन दोन आमदारांचा बळी घेतला घरी बसवलं आणि स्वतः ती सीट क्लिअर करून घेतली वरळीची आणि मग निवडून आले अशा परिस्थितीमध्ये मी नाही निवडून आलो मी जनतेतून निवडून आलो आहे फाईट करून निवडून आलो आहे आणि तीनदा निवडून आलो तिसऱ्यांदा जे आहे हे लाखोच्या फरकाने मला लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि मला वाटतं जेव्हा लोकसभेला मतदारसंघामध्ये आले होते तुम्ही तेव्हा चॅलेंज केलं होतं की आम्ही इथून उभं राहणार मी ते चॅलेंज स्वीकारलं होतं आणि मी देखील सांगितलं होतं की इथूनच कल्याण लोकसभेमधूनच उभे राहा पण कल्याण लोकसभेमधून जे आहे पळून जाण्याचं जा काम या लोकांनी केलं आणि मला वाटतं लोकसभेमध्ये जागा जी आहे ही दाखवण्याचं काम त्यांना जनतेने केलेलं आहे कुठली शिवसेना जी आहे बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जातं हे लोकांनी स्पष्ट केलं आहे स्ट्राईक रेट जो आहे शिवसेनेचा चांगला आहे चांगल्या जागा शिवसेनेच्या निवडून आल्या यांच्या जागा निवडून आल्या एक काँग्रेसची मतं यांना ट्रान्सफर झाली त्याच्यामुळे हे लोक निवडून आले यांच्या ज्या जागा निवडून आल्या ह्या विशिष्ट समाजामध्ये विशिष्ट धर्माच्या धर्माबाबत गैरसमज पसरवले गेले त्याच्यामुळे जे आहे ते काही लोकांनी यांना मतदान केलं ती परिस्थिती आता राहणार नाही शिवसैनिकाचा जो ओरिजिनल शिवसेनेचा जो ओरिजिनल वोट बँक आहे ओरिजिनल मतदार जो आहे मराठी आणि शिवसेनेचा मराठी मतदार आणि शिवसेनेचा मतदार हा आमच्याबरोबर म्हणजे बाळासाहेबांच्या शिवसेनेबरोबर ठाम राहिला त्यांनी मतदान केलं म्हणून एवढ्या जागा ज्या ते निवडून आल्या येणाऱ्या काळामध्ये त्यांची परिस्थिती जी आहे ना घर का ना घाट का अशी जी आहे ती काँग्रेस करून ठेवणार आहे कारण की बाळासाहेब नेहमी ज्या काँग्रेसची फारकत घेत होते काँग्रेसचा विरोध करत होते आज पूर्ण जी आहे ती उभाटा त्याचं काँग्रेसीकरण झालेलं आहे आणि भविष्यामध्ये म्हणजे या निवडणुकीमध्ये लोक जे आहे ते त्यांना त्यांची जागा जी आहे ती दाखवून देतात निवडणूक लढवणार आहेत तुमच्या पक्षातून ते तुमचं घोषित केलेलं आहे आता मला ते अजूनपर्यंत तुम्हीच मला ते न्यूज देताय आहे त्याच्याबद्दल मला इन्फॉर्मेशन नव्हतं ते जास्त जास्त म्हणजे हर्षवर्धन राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारगडात प्रवेश केला आहे आणखी काही नेते हे महाविकास आघाडीकडे बघा निवडणुकी आली म्हणजे राऊतांनी निवडणुकी निवडणुकी आल्या की प्रत्येक जण इकडून तिकडे तिकडून तिकडे हे तर चालतच राहणार निवडणुकीचा एक तो भाग आहे पण मला वाटतं जनता जनार्दर जी आहे हा योग्य प्रकारे निर्णय जो आहे तो घेत असते तो निर्णय देत असते आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या दोन वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम झालं या महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहता की हजारोच्या संख्येमध्ये लाडक्या बहिणी देखील उपस्थित होत्या त्या लाडक्या बहिणींपर्यंत योजना पोहोचवण्याचं काम सरकारने केलं त्यांना सक्षम करण्याचं काम सरकारने केलं आज दोन कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणी आहेत या योजनेचा फायदा घेत आहेत लाभ घेत आहेत लेख लाडकी योजना असेल शेतकऱ्यांसाठी कृषी पंपाचा विषय असेल त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे सगळ्या घटकांना न्याय देण्याचं काम आणि कालच आपण पाहिलं असेल की मुंबईमध्ये सगळ्यात ग्रामपंचायतीमधील महत्त्वाचा घटक म्हणजे ग्राम रोजगार सेवक या ग्राम रोजगार सेवकाला देखील फिक्स्ड वेतन नव्हतं ते फिक्स्ड वेतन देण्याचं काम म्हणजे आठ हजार रुपये आणि त्याच्यावरती दोन टक्के कमिशन म्हणजे इन्सेंटिव्ह देण्याचं काम देखील आमच्या सरकारने केलं आहे म्हणजे प्र सरकार हे प्रत्येक घटकापर्यंत आत्ता मला होमगार्डचे होमगार्डचे कार्यकर्ते भेटले ते म्हणाले की धन्यवाद सांगा मान्य मुख्यमंत्री मोदयांना की त्यांनी आमचा पण विषय घेतला तर अशा प्रत्येक घटकाचा विषय जो आहे हा सरकारने घेतलेला आहे म्हणून येणाऱ्या या विधानसभेमध्ये मोठ्या मताने ही महायुती जी आहे ती जिंकून येईल लोकसभेमध्ये कोण किती जागा लढला त्याचा निर्णय आता झाला निवडणूक झाली आता आपल्याला विधानसभेमध्ये जास्त जागा कशा येतील त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं ते काम जे आम्ही करतो आज जनसंवाद यात्रा याला चौथा टप्पा आहे दर्यापूर मतदारसंघापासून सुरू होतो आता याच्यापुढे रिसोड आहे बाळापूरच्या विधानसभेच्या बैठका आहेत मेळकर आहे आणि उद्या मराठवाड्यामधील काही विधानसभा आपण जाणार आहोत नेते पण जेवढ्या जागा मिळतील त्या जागेमध्ये चांगला स्ट्राईक रेट कसा मिळेल आम्हाला त्याच्यासाठी आम्ही काम करणार आणि लोकांमधून तो आपण त्या उत्साह जो आहे हा किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे आपल्याला दिसतोय प्रत्येक जण जो सरकारवरती सरकारकडे आशेने पाहतोय आता या महिला देखील इथे आलेल्या आहेत की पार्टीमध्ये देखील त्यांना मानधन वाढून पाहिजे तो देखील आपण करतो मला आता एक संगणक परिचालक हे देखील आठ हजार जे आहे संगणक परिचालक आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये डेटा ऑपरेटर त्यांच्या मानधनामध्ये आणि त्यांना ज्या ज्या त्यांच्या गोष्टी आहेत त्या सामावून घेण्यासाठी देखील सरकार कायम करतय पुढे जात आहे तर प्रत्येक घटकाला न्याय दे सगळ्यात चांगला ट्राय रेट जो आहे आणि त्याजवळ सगळ्या जास्तीत जास्त जागा त्या शिवसेनेच्या ज्या आहेत तेवढ्या जागा मिळतील त्याच्यावरती लोक घेतील